मित्रांनो, आजचं महाराष्ट्र केसरीचं नामांकित मैदान झालं. त्या मैदानाचा गुलालाचा मानकरी आहे आणि आत्ता सीझनला जाईल तिथं गुलाल राहतोय शिरावडेकरांचा निशाण. आता वासरू आहे ना तुमचं, जाईल तिथं तुम्हाला नाराज करत नाही, कायम गुलाल आता.
एक नंबर पळ आहे त्याचा. कुठल्याही मैदानात जाईल तिथं आम्हाला काय नाराज केलेला नाही. गट, सेमी, फायनल चांगल्या फरकानं काढतो तो, असं काय नाही नाराज कधीच. म्हणजे आदतमध्ये असताना दुष्यात आम्ही काढला पहिलाच, आम्हाला विंगात पण गुलाल त्यानं चांगला दिला, पब्लिकनं पळून दिलेला आहे. काय असं काय त्यानं आज पावतर नाराज केलेला नाही. त्यामुळे काय आम्हाला त्याकडून काय अपेक्षा एवढ्या नाहीत. आणि तो पळतोय त्या जोरावरतीच पळतोय आता.
ती वासरू कुठून घेतली आहे?
आपण संत मामा वाघवाडीचे त्यांच्यापासून घेतलेलं होतं. काहीतरी 6 महिन्यात असताना घेतलेलं होतं आपण त्यांच्यापासून. तिथून मग आपण त्याला घडवलं, व्यायाम वगैरे देऊन त्याकडून व्यायाम चांगला घेतला. परत फेऱ्याला वगैरे चांगला पळला तो. तेव्हापासून तो आदतमध्ये 15 मैदान झाली, त्यापैकी आपलं 14 मैदान राहिलाय, गुलाल गेलेत आदतमध्ये. दुसऱ्यात पण आत्ता जसा तो राहिला तसं त्याचे 8 मैदान, 7-8 मैदान झालेत गुलालाचे. आणखीन पुसेगावात पण चांगली गाडी पळाली आपली. काय कारणास्तव सीमेला जरा आपण थोडक्यात मार खाल्ला.
आता सगळ्यांच्या अपेक्षा असती बैलगाडा मालकांची की आपल्या बैलानं गुलाल करावा आणि कायम आपलं नाव चर्चेत ठेवावं. तो आता चर्चेत नाव ठेवतोय तुमचं.
त्यानं नाव म्हणजे चांगलंच केलेलं आहे त्या जोरावरती. आणि त्याचं नाव पण असं आहे की निशान म्हणजे त्याचं एक टार्गेट आहे, नावामध्ये त्या टार्गेट आहे. निशान म्हणजे टार्गेटच. त्यामुळे तो चांगलं आम्हाला जाईल तिथं काही नाराज करत नाही, काय नाही. कुठल्या मैदानात गेलं तर आमची ओळख म्हणजे निशानच झालेली आहे. महत्वाची आम्हाला ह्या बैलामुळे आम्हाला ओळखायला लागली सगळी. निशान म्हणजे आम्ही, कारण की आमची ह्याच्यामुळे पहिल्यांदा ओळख, मग आम्ही काय असेल ते.
म्हणजे बैलाने मित्रांनो त्यांना एक ओळख करून दिली. शिरावडं म्हणलं की निशानचं नाव निघतंय.
हा, शिरावडं म्हणलं की निशानचं नाव, आम्ही म्हणजे कोण तर निशान, आणि निशान म्हणजे आम्ही, असं झालेलं आहे आता.
मित्रांनो, जसा कराड भागातला हिरा वाघावकरांचा निशान, तसा त्याची आता जागा भागाची कराड भागाची चालवतोय शिरावडेकरांचा निशान. तुम्हाला शुभेच्छा देतो मी. पुढच्या मैदानात तो असंच तुमचं नाव गाजवेल आणि गुलाल करून देईल. धन्यवाद.
धन्यवाद.